जळगाव जिल्ह्यातील गाडेगाव येथील महामार्गावर अचानक 10 ते 15 अर्धनग्न तरुणांनी रस्त्यावर येत मन हेलावून टाकणारा प्रकार केला. या घटनेची संपूर्ण देशासह महाराष्ट्रात चर्चा होते. जळगाव ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील गाडेगावालगत असलेल्या एका कंपनीजवळ ही सदरची घटना घडली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार 10 ते 15 अर्धनग्न तरुण हातात तलवारी घेऊन रस्त्यावर धावले. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या गाड्यावर अंडी आणि दगडांचा मारा केला. या घटनेमध्ये अनेक वाहनांचं नुकसान झाल्याचं प्रत्यक्षदर्शी नागरिक आणि उपस्थित महिलांनी देखील सांगितलं. हा संपूर्ण प्रकार लक्षात आल्यानंतर या महामार्गावरून जाणाऱ्या काही नागरिकांनी हे कृत्य थांबविण्यासाठी पोलिसात तक्रार दाखल केली. नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार 10 ते 15 अर्धनग्न तरुण सुप्रीम कंपनीजवळ दबा धरून बसले होते. यावेळी महामार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यावर दगडफेक करून रस्ता अडवला, तर काही गाड्यावर अक्षरशः अंड्यांचा मारा केला. यात वाहनांचं मोठं नुकसान झालं असून या घटनेमुळं परिसरातील नागरिकासह ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, तर प्रवाशामध्ये दहशतीचं वातावरण देखील निर्माण झालं. तुमच्याही आजूबाजूच्या परिसरात असे प्रकार घडत असतील तर आम्हाला नक्की कळवा. आमच्या परिवारामध्ये तुमची दखल आम्ही नक्की घेऊ. चॅनलवर नवीन असाल तर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.